लढवणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. माजी खासदार नवनीत राणा हेच तिथे आता उमेदवारी देतील असं देखील सांगितलं. त्यावर चर्चा देखील चालू आहे.
ज्या दिवशी शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती झाली त्या दिवसापासून जेवढ्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये शिवसेना त्या ठिकाणी लढलेली आहे आणि जिंकलेली आहे. मागची निवडणूक जरी मी हरलो असलो तरी नवनीत राणा ही काय भाजपाच्या वतीने नव्हती, ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आलेली होती, त्यामुळे त्यांची ती उमेदवार होऊ शकत नाही. हा दावा करणं म्हणजे खऱ्या अर्थाने युती धर्माला कुठेतरी आपण तिलांजली देतोय असा अर्थ निघतो. एका बाजूला हायकोर्टामध्ये ती पूर्णपणे जातीच्या दाखल्यावर हरलेली आहे, दुसऱ्या बाजूला ही केस सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आर्ग्युमेंट झालं आहे, फक्त ऑर्डर बाकी आहे. अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा दावा करणं आणि त्या पलीकडे ज्या अमरावती जिल्ह्यामध्ये मी सातत्याने जात असतो, प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते हे नवनीत राणाच्या आत्तापर्यंतच्या वागण्याच्या विरोधी आहेत, कडाडून विरोध करतायत. तिला उमेदवारी दिली तर आम्ही त्या ठिकाणी काम करणार नाही असे जाहीरपणे बोलतायत किंवा <clears throat> वरिष्ठांना निवेदन देत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही क्षणाला सुप्रीम कोर्टाची ऑर्डर येईल, ते हरणार आहे आणि राजकारणातून बाद होणार आहे हे माहिती असताना कशाचे जीवावर आमचे माननीय देवेंद्र फडणवीस हे स्टेटमेंट करतात हे मला काही कळलेले नाही. आम्ही निश्चित त्यांना एक महत्त्व देतो, रिस्पेक्ट करतो, पण याचा अर्थ अजूनही बोलणी पूर्ण व्हायची आहेत आणि जी गोष्ट होऊ शकत नाही, जी करायची नाही, युती धर्माला पटणारी नाही, हे बोलणं खऱ्या अर्थाने योग्य नव्हतं.
साहेब,
परंतु आमचा दावा मात्र हा आहे, ही जागा आमची शिवसेनेची आहे, ती आम्ही लढत आलेलो आहे आणि आज सुद्धा लढणार, कारण आम्ही त्या नियमाप्रमाणे जे काही युती धर्माचा नियम आहे त्याप्रमाणे आम्ही वागतोय.
रवी राणा यांनी देखील मुख्यमंत्री भेटीसाठी वेळ मागितलेली आहे. काल देखील ते येणार होते, मात्र कुठेतरी हा वाद आता संपणार आहे तुम्हाला गेलेलं तर दिसतच आहे, मात्र हा संपणार आहे जागेवरती आजही तुम्ही कायम हेच करणार आहात.
तर ही जागा आमची आहे, आम्ही कायम दावा करणार ना. आता वरिष्ठ लेवलला काय निर्णय होतोय, मगाशी आपल्या उदय सामंत साहेबांनी सांगितलं, तो असेल तो आम्ही मान्य करणार.
मुख्यमंत्र्यांनी तसा शब्द दिलाय का आपल्याला की त्या जागेवरती?
अर्थात शब्द देण्याची गरज आहे, ती जागा आपली आहे, त्याला ठामपणे त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे.
पण जर नवनीत राणा यांच्या नावाला जर मुख्यमंत्री संमत असेल तर तुम्ही नवनीत राणा करणार आहात का महायुतीचे उमेदवार?
खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घ्यायचा. जर आपण त्यांना अशा प्रकारे संमती देणार असू.
तर त्यांनी पर्याय व्यवस्था करतील. काही ना काही त्या ठिकाणी आपल्याला निर्णय तर घ्यावा लागेल, कारण आता बरेच दिवस झालं रेखडलेलं आहे.
मागे बॅकग्राऊंड दिसतो ना तुम्हाला?
पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका सुरू आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये अमरावती आहे, लवकरच उमेदवारी अर्ज भरण्याच्या तारखा जाहीर होतील.
बरोबर.
या परिस्थितीत निर्णय लवकर घेणं आवश्यक आहे.
पण नवनीत राणा, एक त्या प्रश्नाचं उत्तर फक्त, जर नवनीत राणांचा प्रचार जर त्या महायुतीचा उमेदवार असेल तर तुम्ही कराल की तुमची वेगळा वाट निवडणार आहात?
हे पहा, जी गोष्ट आपल्या मनाला पटत नाही ती करण्याचा प्रश्न येत नाही.
नाही, कारण ज्या पद्धतीने शिवकरेंनी त्यांचा भूमिका ठाम दिलेली आहे की मी अपक्ष लढवणार तर लढवणारच, तसं तुमचं काही मत आहे का की अपक्ष लढवण्यासंदर्भात?
आता काय झाले, जोपर्यंत ही युतीची फायनल मिटिंग होत नाही आणि काही निर्णयाप्रती येत नाही तोपर्यंत आपण निर्णय घेणं योग्य नाही. कारण मी एक सिनियर नेता आहे या शिवसेनेचा आणि युतीधर्म पाळणाऱ्यापैकी मी आहे. त्यामुळे जोपर्यंत निर्णय येत नाही की आता हे होत नाही, हे होतं आहे किंवा होणार नाही, त्यावेळी तोही निर्णय आपल्याला घेणं गरजेचं आहे.